माझी ladki bahin yojana ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला चालू ठेवायची, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ते चालू करत असताना तो लाभ आम्ही जे ठरवलेलं होतं त्या माझ्या महिलेला, गरजू महिलेला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय करता येईल. जी व्यक्ती श्रीमंत आहे, जी व्यक्ती इन्कम टॅक्स भरते, ज्या व्यक्तीचा ऊस बऱ्यापैकी जातो, नोकरी आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत, अशांच्या ठिकाणी मात्र थोडा वेगळा विचार आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. पण योजना ज्या खऱ्या अर्थाने माझ्या माय माऊलींच्या पर्यंत पोचायला पाहिजे होती, माझ्या गरीब महिलेच्या करता माय माऊली करता पोचायला पाहिजे होती, ते पोचण्याचं काम माझ्या महिला बाल विकास खात्याने केलेलं आहे. आताही काही जण म्हणत होते जरा जानेवारीमध्ये थोडंसं आम्ही माहिती घेत होतो, परंतु परवाच तीन हजार सातशे कोटीचा चेक हा महिला बाल विकासला दिलेला आहे. सव्वीस तारखेच्या आत या महिलांना त्यांच्या त्यांच्या डीबीटीला पैसे येतील ही पण खात्री मी आपल्याला या निमित्तानं सगळ्यांना देऊ इच्छितो.